नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवाच्या नावाची चिठ्ठी निघलेली असते आणि घरातील सर्व काम ही Reva करणार असतात, म्हणून Akshay ला तर खूपच आनंद होतो. तेव्हा Akshay आपल्या रूममध्ये येतो, रमासुद्धा आलेली असते. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की उद्या रेवाला घरातील सर्व काम करावे लागणार, खरंच खूप आनंद वाटतो. तेव्हा Rama विचारते की काय हो, त्या चिठ्ठीमध्ये रेवाचेच कसे नाव निघले, मला काहीतरी गडबड वाटते. तर Akshay म्हणतो की एक मिनिट Rama, तुला तुझ्या सर्व प्रश्नाची उत्तरं लगेच मिळतील, एक मिनिट थांब जरा. आणि ज्या वाटेतील चिठ्ठ्या असतात तर त्यातील एक चिठ्ठी तो रमाला उचलण्यासाठी सांगतो. Rama एक चिठ्ठी उचलते, त्यावर Reva नाव असते आणि दुसरी चिठ्ठी उचलते, त्या चिठ्ठीवर सुद्धा Reva नाव असते. म्हणजे प्रत्येक वाटेतील चिठ्ठीवर Reva हे नाव असते, म्हणून त्या चिठ्ठीमध्ये रेवाचे नाव निघलेले असते, कारण हा अथर्व आणि Akshay चा प्लॅन असतो. तेव्हा Akshay म्हणतो की आहे की नाही स्मार्ट आणि सॉलिड आयडिया. तेव्हा Rama म्हणते की मला वाटलेच होते की तुम्ही सर्व मुद्दाम केले असणार. रागवते. तर Akshay म्हणतो की अगं तुला काय प्रॉब्लेम होतो, Reva काम करणार, तुला राग येतो का त्या गोष्टीचा? आणि कधीकधी ह्या वाकड्या माणसाला सरळ करण्यासाठी आपल्याला कधीकधी वाकडं पाऊल टाकावेच लागते. आणि झोप आता, उद्या खरंच मज्जा येणार. तेव्हा Akshay ती वाटी ठेवून देतो आणि इतका आनंद असतो कारण रेवाला काम करावे लागणार, म्हणून तो रमाला गुड नाईट करून झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी Reva तयार होते आणि किचनमध्ये येते. किचनमधील भांडी बघून बापरे इतकी सर्व भांडे, आणि नळाला हात लावते, नळ चालू करणार पण नळाला पाणी नसते, त्यामुळे रेवाला आणखीन टेन्शन येते आणि आता हे सर्व कसे करायचे. तेवढ्यात तेथे Akshay येतो. Akshay म्हणतो की वा Reva, सकाळीच कामाला लागली का? Reva म्हणते की हो, ही सर्व भांडी घासायची, परंतु नळाला तर पाणीच नाही. तर बाहेर अथर्वने मेन कॉक बंद करून ठेवलेला असतो, म्हणून नळाला पाणी नसते. तेव्हा अथर्व म्हणतो की आता खरी मज्जा येईल की Reva तुझे खरे रूप सर्वांसमोर येईनच, बस आता बोंबलत. म्हणून अथर्व खुश होतो. तर Akshay हा रेवाला म्हणत असतो आज दिवसभर पाणी येणार नाही कारण म्युन्सिपाल्टीचा मेसेज आलेला आहे. तर Reva विचारते की मग मी भांडी कशी घासायची? तेव्हा Akshay म्हणतो की कशी म्हणजे बाहेर एक टाकी आहे आणि त्या टाकीवरील झाकण उघडायचे आणि त्यातून बादलीने पाणी घेऊन यायचे. Reva म्हणते की मी एकटी कसे करणार? तर Akshay म्हणतो की नाही जमणार का, तिकडे ही सर्व काम तू एकटीच करायची, कारण कळशी भरून आणायची, केर काढायची, मग येथे तुला का जमणार नाही, जमेन सर्व, त्यामुळे तू कामाला सुरुवात कर. Reva कर सुरू, किती भांडी आहे असे बोलून Akshay बाहेर निघून येतो. तेव्हा रेवाला खूप टेन्शन येते आणि दोन बादल्या घेऊन ती बाहेर त्या टाकीजवळ येते. टाकीवरील झाकण काढते. रेवाला खूप हे सर्व करताना त्रास होत असतो. तेव्हा त्या टाकीत ती एक बादली घालून वर काढते, तर बादली पूर्णपणे ही सांडून जाते. तर रेवाला आणखीन टेन्शन येते, म्हणून Reva खाली बसते आणि तिच्या पायाला थोडेसे लागते आणि आपल्या पायातील शूज बाजूला काढून ती जो मग्गा असतो त्यांनी पाणी टाकीतून काढत असते आणि बादलीत टाकत असते. तेवढ्यात अभि येतो आणि अभि म्हणतो की काय Reva, हे सर्व काय चालले? तेव्हा Reva म्हणते की अरे अभि, टास्क आहे ना माझ्यावर आणि घरातील सर्व काम मलाच करावं लागेल. तर अभि म्हणतो की कसला टास्क? एनिवे हे सर्व तू काय करते आतमध्ये आहे ना? Reva ही म्हणत असते की अरे अभि, आतल्या नळाला पाणी नाही, त्यामुळे बादलीने मी आतमध्ये पाणी घेऊन जाते. अभि म्हणतो की Reva तू हे सर्व करू नको, थांब मी बादली घेतो आणि हे सर्व करतो. Reva ऐकत नाही. Reva म्हणते की अभि हे सर्व मी करेन. अभि ऐकायला तयार नसतो आणि Reva ला म्हणत असतो की चल मी बादली घेतो म्हणून अभि हातामध्ये बादली घेतो आणि जायला निघतो. तेवढ्यात Akshay येतो. Akshay म्हणतो की काय रे अभिषेक, तू येथे काय करतोस? तेव्हा अभि म्हणतो की अरे काय रे, काय चालले हे सर्व, तिला जमणार का हे सर्व काम? तेव्हा Akshay म्हणतो की का जमणार नाही, तिच्यावर टास्क आला आणि उद्या उद्या लग्न करेल, मग संसार करायचा, मग ह्या सर्व कामाची तिला सवय नको का? आणि मुलगी आहे, वर्किंग वुमन आहे, त्यामुळे तिला हे सर्व काम करून देत. तेव्हा अभि लगेच रागाने आपल्या हातातील बादली खाली ठेवतो आणि काय रे Akshay, तुला काय वाटतं की मला काहीच कळत नाही? तुम्ही हे सर्व मुद्दाम तिला त्रास देण्यासाठी करता. Akshay म्हणतो की अरे आम्ही मुद्दाम हे कशाला करू आणि ती काम करते, परंतु तुला इतका त्रास का होतो रे? अरे तो माझा नवीन मित्र आला ना अथर्व, तो गेम घेतो आणि हे असे नवीन गेम आम्ही खेळत होतो आणि त्यामध्ये आम्ही काही चिठ्ठ्या पाडल्या आणि त्या चिठ्ठीमध्ये Reva चे नाव आले. मग टास्कच असा होता की घरातील सर्व काम हे Reva ने करायची, मग हिचे नाव आले, काय करणार? आणि Rama ने घरातील सर्व काम नोकर म्हणून केलीत ना, तो आमचा टास्क होता, आम्ही पूर्ण केला. मग आता हा हिचा टास्क आहे, तिला पूर्ण करून दे, ही काम करते, तुला का राग येतो रे? तेव्हा Reva म्हणते की अभि Akshay तुम्ही प्लीज भांडू नका, मी हे सर्व काम करते आणि अभि तू सुद्धा प्लीज रागवू नको. फक्त अभि माझा पाय खरंच खूप दुखतो, मला बादलीने असे पाणी घेऊन आतमध्ये जाता येणार नाही, तू प्लीज मला चप्पल आणून देशील का? तेव्हा अभि म्हणतो की हो आणून देतो. तेव्हा अभि लगेच हो बोलून जायला निघतो. तर Akshay म्हणतो की काय रे कुठे निघालास? आणि Reva चप्पलसुद्धा नको आणि हिलसुद्धा नको, बादली घेऊन जाताना पाय लचकेल, पडशील, लागेल, मग तू घरातील काम करणार नाही, त्यामुळे तू अनवाणीत चालत जा आणि चल कामाला लाग. तेव्हा अभि मात्र रागाने आतमध्ये निघून जातो. तर Reva परत त्या टाकीमधून पाणी घेत असते. तेव्हा Reva ला हे सर्व काम करताना Akshay ला तर ते बघून खूपच आनंद होत असतो आणि त्याच वेळेस Rama बाहेर येते. Rama ला मात्र खूप राग येत असतो. Reva एक बादली भरते आणि जायला निघते. तर Akshay म्हणतो की अगं तू एक बादली घेऊन कुठे निघालीस, दुसरीसुद्धा बादली भर आणि दोन्ही बादल्या हातामध्ये घेऊन आतमध्ये जा, मग तुला असा मस्त बॅलन्स करून चालता येईल. आणि त्याच वेळेस अथर्वसुद्धा बाहेर येतो आणि तो सुद्धा हे सर्व बघत असतो. तेव्हा Reva पुन्हा खाली बसते आणि दुसरी बादली भरत असते. तर Akshay ला तिच्याकडे बघून आणखीन हसू येत असते. तर अथर्व रमाला म्हणतो, छान वाटते ना Reva ला हे सर्व काम करताना बघून. रमाला मात्र खूप राग येत असतो. Rama काही उत्तर देत नाही. तर अथर्व म्हणतो की Rama, मला माहिती आहे की तुझा माझ्यावर अजूनसुद्धा विश्वास नाही. ज्या मुलीने तुम्हाला सांगितले की ती माझ्या घरी असताना खूप कष्ट करायची, म्हणजे तिला आम्ही हे सर्व करण्यासाठी लावत होतो, नळावरून पाणी कळशीने उचलून आणण्यासाठी, घरात धुनी भांडी करण्यासाठी लावत होतो, मग तिला कष्टाची सवय आहे. त्या मुलीला साधं एक बादली पाणी उचलून आतमध्ये आणता येईना. अथर्व खुश होऊन कॉफी पित असतो. तर इकडे Reva बादली भरते आणि दोन्ही बादल्या हातामध्ये घेऊन जायला निघते. तर Akshay म्हणतो की काय गं, कुठे निघालीस, झाकण लाव टाकीचे. तर Reva पुन्हा बादल्या खाली ठेवते आणि टाकीचे झाकण लावायला सुरुवात करते. तर Rama हे सर्व बघत असते. Reva ला मात्र हे सर्व करण्यासाठी खूप त्रास होत असतो. तर अथर्व म्हणतो की Rama बघ, तूच विचार कर, बाकीचे माझं काही म्हणणं नाही. तेव्हा Reva कशीबशी झाकण लावते आणि एका बादलीतलं पाणी ती खाली ओंजळीने टाकत असते. तर Akshay म्हणतो की हे काय करतेस, मी तुला पुन्हा बादल्या भरण्यासाठी लावेल. तेव्हा Reva बादल्या उचलते. तर Akshay म्हणतो की अगं हे बघ, तो मग्या तर खालीच राहिला. तेव्हा Reva पुन्हा बादल्या खाली ठेवते आणि खालील तो मग्या उचलून बादलीमध्ये टाकते आणि Akshay Reva ला आतमध्ये यायला सांगतो. तर Rama Reva कडे बघून विचार करत असते की अथर्व जे काही सांगतो त्यावर माझा विश्वास बसतो. Reva ने जर खरंच कष्टामध्ये दिवस काढले असते तर आत्ता यावेळी तिला एक बादली उचलायला इतकी जड का जात असेल. Reva ला मात्र दोन्ही बादल्या हातात घेऊन चालता सुद्धा येत नसते आणि Akshay ला मात्र तिची ही अवस्था बघून खूप हसू येत असते. Rama Reva कडे बघून म्हणत असते की Reva ने आम्हाला जे तेव्हा सांगितले होते ते खोटे होते का, तिला जे दाखवायचे होते ते तिने दाखवले. हे अथर्वला या घरामध्ये घेऊन आले म्हणजे पूर्ण शहाणीशिवाय केल्याशिवाय हे काहीच करत नाही. मग यांच्यावर माझा विश्वास असा डगमगतो, माझीच काहीतरी चूक होते का? खरंच Reva चुकीचे असेल आणि हे सर्व Reva नेच केले असणार का? तेच कळत नाही मला, नेमकं काय करायला हवे, Reva ची बाजू घेऊ की नको असं Rama विचार करत असते. आणि त्याच वेळेस Reva ही पायरीजवळ येते. तिच्या हातातील दोन्ही बादल्यातील पाणी हे थोडेसे सांडते. Reva तर खूपच चिडते. तर Rama पुढे येते आणि Reva ला म्हणते की काय गं Reva, अगं एवढ्याशा पाण्यामध्ये भांडी घासून होणार का? Reva पायाला हात लावत म्हणते की अगं तुला एवढेसे वाटत असेल तर तू जा आणून दे मला पाणी. Rama म्हणते की आणले असते मी, पण आज तुझ्यावर राज्य आहे ना, अगदी खुश होऊन म्हणत असते. तेव्हा Reva म्हणते की नाही, मला हे सर्व नाही करायचे, मी कबूल करते की मी हे हरले. Reva खूप वैतागून गेलेली असते. Akshay म्हणतो की थांबायचे नाही आणि त्या बादलीतील पाणी कमी झाले त्यामुळे तू परत ती बादली भरून घे आणि भांडी अशी फार वेळ ठेवायची नसतात, पटकन कर हे सर्व.
तेव्हा Reva रागाने म्हणते की मी तुम्हाला सांगितले की मला हे सर्व नाही जमणार. Akshay म्हणतो की याला पळकुटेपणा म्हणतात, असे नाही करायचे, त्यामुळे तू चल कामाला लाग पटकन. आणि तूच म्हटली होती की घर तू अगदी लखलखीत करशील, मग करून दाखव घर, घरातील भांडी सर्व काही लखलखीत. Reva इतकी चिडते की मला काही नाही करायचे कुणाला सिद्ध, असे रागवून म्हणते. माझ्याच्याने हे सर्व काम होत नाही आणि असेच वाटत असेल तर मी मेड लावेल. तेव्हा अथर्व म्हणतो की नाही, आपल्या गेमचा असा रूल्स आहे की नो हेल्प. Reva म्हणते की Rama, तुला हे काम करण्याची सवय आहे, मी तुला पैसे देते, तू अशी मेडसारखं काम कर. तेव्हा Akshay रेवावर रागावतो. तर Rama म्हणते ठीक आहे, हिने कायमच मला मोलकरणीचा दर्जा दिलाय, पण Reva आज तुला याचे उत्तर मी नक्की देणार. Rama बादली उचलते आणि पूर्ण पाणी रेवाच्या अंगावर ओतून देते. तर Akshay, अथर्व हे सर्व खुश होऊन बघत असतात. तर Reva म्हणते की Rama, तू माझ्या अंगावर पाणी टाकले. तेव्हा Rama म्हणते की मी या घरची मालकीण आहे, त्यामुळे जरा नीट माझ्याशी तू वागायचे हे तुला कळले का? Reva बोलायला लागते तर Rama म्हणते की गप्प, आणि असे वाटते की दोन सणसणीत अशा कानामागे ठेवून द्याव्यात. पण नाही Reva, मी तसे नाही करणार, कारण मी माझे हात कशाला खराब करू. Reva रडतच म्हणते की Rama, फक्त मदत म्हणून मी तुला. तर Rama म्हणते की अगं खूप मदत केली Reva तुला, आणि त्याचे फळ काय मिळाले की खोटेपणा. तुला माहिती आहे की मला आता पटायला लागले की अथर्व बरोबर होता आणि तू चुकीची होती. कायम तू अन्याय झाल्याचा दिखावा केला, आम्हाला सुद्धा फसवले. तर ते ऐकून अथर्वला तर आनंद होतो आणि Akshay च्या सुद्धा जीवात जीव येतो. Rama म्हणते की आमच्या भावनांशी खेळून काय मिळाले ग Reva तुला? तेव्हा अथर्व रमाकडे बघून मनात म्हणतो की याचीच तर मी वाट बघत होतो. या घरात फक्त रमाच अशी होती की तिचा माझ्यावर विश्वास नव्हता, परंतु आता तिचासुद्धा माझ्यावर विश्वास तर बसलाच, आणि माझ्यावर जो भरोसा करतो तो कामातून जातोच जातो. रेवाला मात्र खूप त्रास होत असतो. त्यानंतर इकडे जान्हवी ही आपला रील करत असते आणि तेवढ्यात काकाही मस्त असे नटून ॲक्टिंग करत मोबाईलमध्ये बघत बाहेर जात असतात. तेव्हा जान्हवी म्हणते की काय काका, कुठे निघालात? काका हे जान्हवीला म्हणतात की अगं जान्हवी, बाहेर जाणाऱ्या माणसाला असे विचारायचे नसते. जान्हवी म्हणते की तसे नाही, आणि त्या एला भेटायला निघालात की काय? काका म्हणतात की कोण ए? तर जान्हवी म्हणते की ए म्हणजे एजंट, आणि तुमच्या त्या मोबाईलमध्ये सेव्ह आहे ना ए म्हणून कोणीतरी. तेव्हा काका म्हणतात की नाही, एला भेटण्यासाठी नाही चाललो मी, आणि टेकडी अभियान मोर्चा ही तुझ्या लक्षात आहे ना, मी तुला बोललो होतो त्या संदर्भात एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला मी चाललोय, तू सुद्धा चल माझ्यासोबत, तयार तर आहेस. जान्हवी म्हणते की मी कशाला, जा तुम्ही एन्जॉय करा आणि भेटून सुद्धा या छान, असे मोठ्याने ओरडून म्हणते. तर काका निघून जातात. तेवढ्यात पार्वती आजी येते आणि जान्हवीला विचारते की काय ग, रमाकांत इतका तयार होऊन कुठे निघाला? तेव्हा जान्हवी म्हणते की अहो ते टेकडी अभियान काय आहे ना तिकडे गेलेत. तेव्हा पार्वती आजी हसून म्हणते की रमाकांत आणि त्याची झाडे. तर जान्हवी ही आजीला म्हणते तुम्हाला ते असे वाटत नाही की आजकाल काका सतत बाहेर जात असतात, म्हणजे असे कलरफुल कपडे घालून, छान परफ्यूम असा मारून, तेव्हा आजी म्हणते की अगं रमाकांतचे लहानपणापासूनच निसर्गावर खूप प्रेम आहे. जान्हवी म्हणते की म्हणजे अच्छा, निसर्ग नावाच्या मुलीवर त्यांचं प्रेम आहे असे तुम्हाला म्हणायचे का? पार्वती आजी म्हणते की अगं जान्हवी, निसर्ग म्हणजे नेचर, मुलगी बिलगी नाही कोणी. जान्हवी म्हणते की माहिती आहे मला, परंतु तुम्हाला असे वाटत नाही की आजकाल ते सतत असे बाहेर जातात, काहीतरी तांदूळ शिजतात? पार्वती आजी हसून म्हणते की जान्हवी अगं तांदूळ नाही डाळ शिजत असते. जान्हवी म्हणते की तेच मी तुम्हाला म्हणते की त्यांचे काहीतरी वेगळे चालले, नक्की काहीतरी शिजते. तर पार्वती आजी म्हणते की जान्हवी रमाकांतवर संशय घेते का? जान्हवी म्हणते की हो, ते वागतात तसे म्हणून मी हे सर्व म्हणते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की एक वेळ घरातील कुणी नियम मोडेल परंतु रमाकांत नाही, तो आणि त्याची झाडं एवढंच त्याचं जग आहे आणि अगदी नाकासमोर चालणारा तो मुलगा आहे. जान्हवी म्हणते की नाकासमोर जर स्वतःहून एखादी मुलगी आली तर ते बिचारे काय करतील? आई आजी ही जान्हवीवर ओरडते, वाह्यतपणा करू नकोस आणि निघून जाते. आणि जान्हवी पुन्हा आपलं रील बनवायला घेते. तर इकडे Akshay हा रूममध्ये असतो, तर Rama येते. Akshay रमाला म्हणतो की आता तरी खात्री पटली ना, Reva खोटं बोलत होती हे सर्व. तेव्हा Rama म्हणते की हो, मला असे वाटत होते की आजपर्यंत रेवाबरोबर जे काही घडले म्हणून ती असे सर्व वागत होती, पण नाही, ती अगोदरपासून अशीच होती. कधीपासून ती मला फसवते, तिने किती हे सर्व विचार करून केलेत, तेव्हापासून तिने किती प्लॅनिंग केले. तर Akshay म्हणतो की अथर्वने मला हेच सांगण्याचा प्रयत्न केला, रेवाला त्याने त्रास दिला नाही तर रेवाने त्याला त्रास दिला. आता तरी तू त्या अथर्ववर विश्वास ठेव. Rama म्हणते की मी अथर्वला जेव्हा जेव्हा भेटले तेव्हापासून तो मला पटलेला नाही. मी त्या रेवाला अगोदरसुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला होता की अथर्व चांगला नाही, परंतु रेवाने तर माझ्यावर विश्वास ठेवलाच नाही. पण तो मला खरंच खूप विचित्र वाटत होता, माहिती नाही का. तेव्हा Akshay म्हणतो की कधी कधी माणूस बदलतो, मग तो बदलला तर आपलं त्याच्या मना ते म्हणजे विषयी असणारं मतसुद्धा बदलायला हवे आणि तो आपल्या बिझनेसमध्ये आपल्याला इन्व्हेस्टसुद्धा करायला तयार आहे. मग आपल्या प्रेमाचा मुरंबा मोठा होईल, त्यावर तरी फोकस कर. तेव्हा Rama म्हणते की मला आत्ता काय करावे ते समजत नाही, परंतु जे करायचे असेल ते विचार करून करा. तेव्हा Akshay म्हणतो की अगं त्या अथर्ववर आत्ता विश्वास ठेवण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आणि चल त्याच्यावर आपण आता विश्वास ठेवूयात. Rama मात्र विचारातच असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अथर्व Rama आणि Akshay च्या रूममध्ये येतो आणि त्या नावाची प्लेट तो त्या दरवाजावर वाचतो. Rama आणि Akshay आणि त्यांच्या त्या दोघांचा एकत्र फोटो असतो. तर तुम्ही दोघांनी माझ्या आयुष्यामध्ये येऊन माझं घर मोडलं आणि आता मी तुमचा संसार मोडणार म्हणून तो Rama आणि Akshay चा फोटो खाली फेकून देतो. तेव्हा Rama तो फोटो उचलते आणि तू काही बदललेला नाही आणि तू येथे का आलास ते मला कळले, आम्हाला दोघांना वेगळे करण्यासाठी. अथर्व म्हणतो की मी त्यासाठी येथे आलो. तर Rama म्हणते की आमचा संसार इतका तकलादू नाही कुणाच्याही तोडण्याने तो तुटेन आणि परत तो फोटो एकत्र जॉईन करते. तेव्हा अथर्व चुटकी वाजून म्हणतो की पुढच्या एकाच महिन्यामध्ये मी होत्याचे नव्हते करून दाखवेल. तेव्हा Rama म्हणते की बघूयात की तू आम्हाला तोडतोस की आमच्यासमोर गुडघे टेकून हात टेकतोय. रमाने अथर्वला मोठे चॅलेंज दिलेले असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.